साल में एक साल आए, खेती वाले को कमाने दो इस साल.
हाँ. पिछले साल नहीं कमाया.
क्या कमाया था पिछले साल? स्टार्टिंग में माल 200 250 बिका, बाद में
माल नहीं निकलता था.
नमस्कार हो शेठ.
हाँ?
माल ज्यादा नहीं निकलता था.
कमाने दो अभी इस साल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 August 2025, वार गुरुवार, सायंकाळचे वाजले जवळपास 4 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, पावसामुळे आज 2 लाईनी, 2 2 4 लाईनी. तर बघू बाजारभाव काय चालू आहे 20 किलोसाठीचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आर्यमान 108 शाहू सगळे बाजारभाव काय चालले ते बघायला मिळणार मित्रांनो. पावसामुळे आजची काय परिस्थिती बाजाराची, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गाडी कुठली?
नांदूर. गाडी नांदूर.
नांदूर. काय भाव मागितले आज?
भाऊ चालू आहे 750.
आर्यमान आहे 108.
अरे मान, अरे मान. आपल्या डेलीच्या माणसाने असं निघाले.
किती लावले यांनी?
775 लावलाय त्यांनी.
हां हां, तुमची किती अपेक्षा आहे?
800.
800 रुपयाची अपेक्षा आहे, ठीक.
त्याच्यामुळं 701 रुपये लावेल करम भाऊ. पलटीचा भाव डेलीच्या गाडीचे आपले त्यांची 71ची अपेक्षा आहे, पण मार्केट पाहिजे ना तेवढं खरम भाऊ.
आमची 71ची अपेक्षा आहे.
थोडे राहिले.
गाड्या जाऊ राहिले आमच्या गाडी.
करम भाऊ,
आर्यमान आहे का दुसरी?
अरे
ठीक, बोला.
करम भाऊ त्यांची डायरेक्ट हिरवी पावती बनवते, मी पावती देईल नाही त्यांना, विचारून घ्या मामा.
मास असेल तर काय अडचण तुम्हाला?
नाही ना, एवढं नाही.
हो, अडचण कर, अडचण कर, अडचण कर जा.
तुम्ही किती सांगितले? 771 ना? शब्द
हा, मी फोन करतो तुला, जा. वा.
व्यवस्थित लावा. लगेच जायलाच येईल ना, आता जायचंच आहे ना मग.
मामा, आजपर्यंत तुम्हाला कधी चुकीचं लावेल मामा?
अरे मन
चुकीचं कधी लावेल तुम्हाला आजपर्यंत सांगा मला.
नाही ना, आपण बाजार कुठं बाजार नाही.
मग कशाला टेन्शन घ्या? अहो ते घेऊ राहिले मामा, घेऊ राहिले, मान्य मला. गुवाहाटीवाले 50-50 रुपये उडू राहिले, डायरेक्ट वरचे तेवढे उडून राहिले. तुम्हाला हिरवी पावती पक्की भेटते माझ्याकडून, तुम्ही काय टेन्शन घ्या? तुम्हाला तर माहिती आहे ना फरक काय मामा.
नाही ना, पण मग इतका फरक नाही ना. नाही.
जे नियमाने मी काय नाही, मी 7.5 दिले असते, पण आपले रेग्युलरच्या गाड्या फसवत नाही, तुम्हाला माहिती आहे.
चालू आमच्या
तुम्ही मला अक्काने बोलिता, फोन करता का, माझ्या इज्जत करता ना, मग मी तुमची इज्जत करतो मामा.
तुम्ही करा ना व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित करा ना.
हा, केली ना मामा.
नाही.
अहो मामा केली.
हो द्या थोडंफार द्या करून द्या. रोहित शेठ जाऊ द्या.
11 रुपये लावून
नाही हो, एवढं करूच नका.
व्हायरल करो, उसको व्हायरल करो.
21 रुपये होतील का भाऊ? चला, आपला मार्क, ब्रँड is brand. घेऊ का?
बर ठीक. किती लावले?
किती हो दिला का?
नाही अजून चालू आहे, सांगा ना.
700 रुपये द्यायचं बोला, डायरेक्ट पलटीचं काम करा. पलटीचं बोला असं
डायरेक्ट पलटी, डायरेक्ट त्याच्यामुळे सांगितलं माल.
625 लावायचा. किती जाळे जाळे किती
जा इकडं बोनी करा जा.
काय तुम्ही बोला का खरं?
जा जा, 51 रुपये लावा.
जाळे किती?
रक्त निघालं काय?
तुम्ही को निखिल
डायरेक्ट पलटे
farmasset ना बघतो तुमची व्हिडिओ.
नारायणगावला होते का तुम्ही? ठीक. तिकडे काय परिस्थिती आहे आजची?
आज डाऊन
मागितलं की नाही काका?
मागितले 750.
750 दिलं नाही का मग अजून?
अजून नाही दिलं.
किती अपेक्षा तुमच्या आजची?
अजून 25-30 रुपये पाहिजे भाऊ. माल चांगला आहे.
बरं, अरे म्हणच आहे ना?
अरे माने, अरे माने, दोन्ही गाड्या आहे, ती एक नाही.
ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
चांदवड पाना.
बरं, बोला ना, काय भाव मागितले आपले?
मागितले भाऊ, 750 मागितले.
750 रुपयांनी मागितले. 800ची अपेक्षा आहे.
पहिलं दुसरे तोडा आहे ना.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं आपलं?
गाव वाडाळे भुई.
काय जायचंय बोल दादा? 800ची बोलली नाही.
775 रुपये पावती.
देऊ का मग? मी देतो 775. इकडे गाडा आहे माझा.
कोणती व्हरायटी? आर्यमान. कुठला माल दादा?
गणूर.
गणूरचं आहे. ठीक. 775पर्यंत दिली का?
770 ना मागितले.
बरं, तुमची अपेक्षा 800ची.
हा, 800.
आणायचं आहे बोल. 81 होणार नाही भाऊ. मला तुला गळा दाबायचं नाहीये, तुला माहिती आहे, माझं काम तुला माहिती कसं आहे?
गाळा कसा आहे म्हणूनच म्हणतो.
मान अजिबात नाही. मी 100% तुला देऊन देतो का याच्या खाली कमी होणारच नाही, ही गॅरंटी माझी. तिथे कॅमेरा तुला खोटं बोलणार नाही मी. 100% कॅमेरा येणार आहे, मला माहिती.
माहिती आहे, आपण येणार आहे.
हा जाय तू, लगेच जाय.
मला माहिती 5-10 रुपयाचा.
नाही होणार नाही ही गॅरंटी आज. शब्द आहे ना, तुला नंबर घेऊन जा.
मुन्ना खाली करा मला
स्वतः स्वतः मालक आहे मी, तुला माहिती आहे. मी खरेदी करणारा माणूस नाहीये, तुला माहिती चांगलं. मी तेवढी पोझिशन नाही आज. कॅमेरा चालू, मी खोटं बोलत नाही. माझी 100%
किती लावले यांनी? किती लावले तुम्ही? किती लावले?
बस, लगेच निघायचं.
771.
किती आहे? 60 ना जाय.
771.
आता पावसामुळे मी काय करू शकत नाही भाऊ.
मुन्ना भाऊ म्हणला मग.
इकडे या साईडला, साईडला या, साईडला या.
771 रुपये. आर्यमान, आर्यमान, आर्यमान आहे ना दादा? कुठले का?
काय बोलो, शेवट बोलो एक
781, 91 पावते.
बाबा, पावती देके 100-50 कटना को अपना पलटी का भाव है, पलटी अपना वाले. बोलो बोलो, काय लो जायचे भाऊ? पलटी
800 लगेच.
किती? 70 झाली.
751.
सही है दादा, पलटी का भाव है.
दिला का तुमचं? दिला का नाही? काय भाव दिला? चालू आहे तेच. पावती 750 दिली.
जय चालू.
थोडे बारीक.
नहीं नहीं नहीं, जय चालू है भाई. ये जा रही है 741 31, 751.
ठीक आहे, 600.
661.
मीडियमला.
761.
ठीक आहे, 761 लावले. तुम्ही किती सांगितलं?
आम्ही सांगितलं 900 रुपये.
ठीक. अरे माने ना?
160 आहे ना, 60.
किती लावले याचे? किती लावले? तुम्हाला नाही घेत, तुम्हाला नाही घेत. किती लावले?
हो.
तुम्ही किती सांगितलं?
हॅलो.
सांगितलं किती?
सांगितलं किती सांगा ना तुम्ही त्यांना.
800, 900.
सांग ना बंटी, तू बोल बंटी, त्यांना नाही बोल, त्यांना तू बोल.
800 रुपये सांगितले. ठीक.
द्यायचा भाव.
द्यायचा भाऊ बोला.
बोल ना.
फायनल द्यायचं 800.
750 लावू का? डायरेक्ट पलटी, मग काय होईल? हा, मीडियम किती? हे किती जाळ आहे?
सगळ्या 160 आहे.
दोन वक्कल आहे. काय होईल यायचं तर बोला. एवढी बाजार नाही सांगा. खाली करायचं 750.
किती लावले त्यांनी दाखवा.
कमी करून राहिला मार्केट टाईट करून द्यायचं तर.
काय 781 आहे, 731 लावले.
800 करा ना.
हो द्या, 800 करून द्या.
नाही हो, फिक्स पट्ट्या भावाच्या गाड्या
800 करा बरं का.
आता तुमचेच
741.
हा, 650 वरून लाव. अरे वाढत कमी राहत राहते, स्थिर नाही होत मार्केट.
कुठला आहे माल दादा, कुठला आहे?
नाटेगाव, येवला.
कोणता? अरे माने.
अरे माने, अरे माने.
ठीक. किती कुठं चालू आहे?
दुसराची.
तुमची किती अपेक्षा आहे मग आजची?
त्यांची 1200.
आमची जास्त नाही, एवढी पण नका हो.
2 कॅरेट.
2 कॅरेट 1200.
दोनशे सुद्धा नाही होत.
अरे काही होऊ शकतं, मार्केट आहे. मागच्या वर्षी नाही गेलं का?
हो, त्याचं सांगता नाही.
मार्केटचं नाही सांगते.
आवक तुटली, मार्केट वाढली.
यांनीच व्हिडिओ काढली होती ना.
व्हिडिओ चालू आहे, घ्या करून.
घ्या पटकन करून.
मध्ये काय वाढणार तिकडे जा.
नाही ते इकडे द्यायला वाढवून तिकडे जाऊन कापाल परत.
नाही.
नाही नाही, बोली ना आता कुठलंही कॅरेट ओढून घ्या तुम्ही.
आताच खाली केलं यार, शेतकरीला विचार नाही.
नाही नाही, काही आहे, काय आहे विश्वास गाडी आहे, काही अडचण नाही.
त्यांना सांगतोय कुठलंही कॅरेट वाढायला सांगा आता.
बरोबर आहे.
खालचं तळातलं म्हटले तर तळातलं.
हे खाली होत असेल.
एवढं कॉन्फिडन्सनी का बोलतोय? नाही मला ते आपल्या.
बरोबर. तुमचं काय दिलं का नाही दिलं अजून?
का गुवाहाटीला काय भाव गेला? 171 ना. मग आपण लोकल काय भाव? 41 रुपये कमी लावतो. मग ते गुवाहाटीवाल्यापेक्षा आमचा 2 20-30 रुपये कमीच राहतो ना लोकांना. काम हे काम भरपूर काम होतं.
कुठला माल आहे सांगा? वर्दुळचा आहे. काय भाव मागितला दादा?
771 80 मागू राहिले, पण अपेक्षा आपल्या 800 रुपये.
ठीक आहे. आर्यमान.
काही नाही, अपेक्षा खूप आहे.
पुरा आर्यमान राम. कुठला माल आहे काका आपला?
करतो.
काही खाली केले का?
नाही, पहिली गाडी आता.
ठीक आहे. किती मागितले मग?
हा?
किती लावले?
741
कुठे आहे म्हणलं?
त्याच्यात रुपये बी कमी नाही जातो का मग? 51 जायचं का?
751.
कमी नाही बोलायचं.
शाहू आहे का? कुठली शाहू?
हा सरसकट माल आहे. प्रॉब्लेम आहे, तो जळालेला आहे, जळालेला आहे. हे बघ, नका नाही काही पाणी सोडणार नाही.
झालं आता चालायचं.
किती लावले शाहूचे? किती लावले रेट शाहूला?
शाहूला कमी मागू राहिले.
हा.
farmasset 800 रुपये लागेल रे.
ते किरण खाडे.
हा, करण. हा ना, कुठले तुम्ही? रवंदा.
खाली करून मोकळा.
समाधानी आहे.
बर बर. किती झाले शेवट? 800.
आमचा माल मिळेल.
पावसामुळे ते स्पॉट यायला लागले का?
हा, सुरुवातीला पाऊस खूप चालला ना.
हा, बर, ठीक.
बोल ना, काय बोलायचं?
द्यायचं बोल.
मीडियम आले.
मीडियम काय तुला आता?
ए, तो मोंड्याला सोड.
मोंड्याला वर येऊन पाय, सगळं कॅरेट पाय मोंडे.
काय लावलं बोल?
सगळा भाव बोला ना, तुम्ही बोला. आम्ही सांगितलं तुम्ही लावायचं, आता काय म्हणता तुम्ही लावायचं, काय लावा?
775.
नाही.
खाली करायचो.
लावा.
खाली करायचो भाऊ.
हा, खाली करा.
जातो.
अरे मान दादा.
हो, अरे माने.
कुठला माल आहे?
हा, भोयगावचा माल आहे.
ओ बता, तेरी मर्जी है, एक रुपया सुद्धा तेरा कम नहीं करूंगा, 700 लाऊंगा.
800 लावा.
अब तेरी मर्जी.
किती लावले शेवट त्यांनी?
हा?
लावले किती?
771 रुपये लावले.
तुमची किती आहे?
आम्ही सांगा 811 रुपये बोललोय त्यांना.
बर.
बोल, जल्दी बोल, एक रुपया सुद्धा.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, 800.
मग.
825 बरोबर आहे ना.
मंडी चालू आहे.
माल पाहा ना कसा आहे, माल पाहा ना.
कैसा है?
टिपका नाही, डुबका नाही.
टिपका नहीं देखो, कौन सा भी
एवढी क्वालिटी है.
माल के हिसाब से बोला.
हाँ?
माल के हिसाब से बोला है.
एक ही वक्कल है, एक ही है.
माल के हिसाब से बोला है.
माल का है?
खड़ी है, उसके 751 की पोती देख रहे हो.
उसका माल देख, हमारा माल देख, वैसे बदले ना.
4 साल में एक साल आए.
हाँ.
खेती वाले को कमाने दो इस साल.
पिछले साल नहीं कमाया?
क्या कमाया था पिछले साल? स्टार्टिंग में माल 200 250 बिका, बाद में
माल नहीं निकलता था.
नमस्कार हो सेठ.
माल ज्यादा नहीं निकलता था.
कमाने दो अभी इस साल.
मर्जी है तेरी, मर्जी है तेरी, बता जल्दी. हाँ?